हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. wedding सिरीज सुरू केली होती तर त्याचा आज शेवटचा पार्ट आहे आणि बघू शकतात इथं छान एंट्रीला डेकोरेट केलेलं आहे आणि सगळेच आता वराची वाट बघत आहेत. तर इथं सगळे मुलीकडचे उभे आहेत आणि ही आहे हॉलची एंट्री. एंट्रीलाच यांनी अक्षदा वगैरे ठेवलेल्या आहेत. तर बघू शकतात इथून अक्षदा घ्यायच्यात आणि हॉलमध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीनं इथली सिस्टम आहे. तर या ताई उभ्या आहेत, तर त्यांचाही मी व्हिडिओ घेतला. छान स्माईल करत होत्या त्या. आणि इथं फुलांचं पाकळ्यांचं डेकोरेशन केलेलं आहे समोरच, तर खूप छान वाटत होतं. आणि आता वरात येत आहेत, वरातचं welcome आता सगळेच करणार आहेत. तर मला हे डेकोरेशन खूप आवडलं म्हणून म्हटलं शेअर करावं. बघू शकतात वरात आलेली आहेत आणि इथं छान सगळे डान्स करत आहेत. मुलीवाल्यांना देखील डान्स करायचा होता, नंतर तेही जाऊन त्यां त्यांच्यामध्ये मिक्स झाले होते. तर कुठलीही वरात डान्सशिवाय अपूर्ण आहे. डान्स तर पाहिजेच पाहिजे. आणि मुलाकडचे तर सगळेच बघा किती छान डान्स करत आहेत. अगदी आता नवरदेवाला सुद्धा ते म्हणजे उचलून घेतील आणि डान्स करतील. तर ह्या ज्या काही आठवणी राहतात, हे जे काही क्षण असतात ना, हे कायमच्या लक्षात राहतात. म्हणून लग्न हे जे आहेत ना, हे प्रत्येक गोष्ट लग्नातली अगदी व्यवस्थित म्हणजे एन्जॉय करायची असते, तरच त्याचे काहीतरी आपण हे बहुमूल्य क्षण आपल्या आयुष्यामध्ये साठवून ठेवू शकतो. तर बघा नवरदेवाला देखील घेतला आहे कोणीतरी त्यांच्या नातेवाईकांनी शोल्डरवर आणि बघू शकता तेही छान डान्स करत आहेत. तर भरपूर धमाल आली होती आम्हालाही बघताना. आणि कसं आहे ना, मुलीवाल्यांना जास्त डान्स करता येत नाही वरातमध्ये, मुलंवाले छान धमाल करतात. आणि अशा प्रकारे यांचा डान्स वगैरे सुरू आहे. तर इथं नवरदेव आतमध्ये आलेले आहेत, बसलेले आहेत आणि आता नवरीची एंट्री झाली आहे, bridal entry झाली आहे आपली, बघू शकतात. तर मधुराचे सगळेच भाऊ आहेत आजूबाजूला आणि तिचे मावस भाऊ, तिचे आत्या भाऊ ते आणि श्रेयस तिचा सख्खा भाऊ, सगळेच इथं त्यांनी पकडलेलं आहे. त्याला काय म्हणतात आता माझ्या लक्षात येत नाही आहे, पण त्यामध्ये छान अशी चालली आहेत आपली नवरीबाई मधुरा आणि खूप क्यूट आणि खूप सुंदर दिसत आहे, बघू शकतात तुम्ही. तर खूप सुंदर अशी एंट्री शांततेनं झालेली होती आणि नंतर मग पुढे ज्या विधी सुरू झाल्या त्या तुम्ही बघू शकतात.
या थोडी अक्षता याच्यावर घालून द्या. समोर या, याच्यावर अक्षता घाला. ब्रह्माणं ब्रह्मणस्ते वरं
इथं मधुराचे मामा तिला घेऊन स्टेजवरती गेले आहेत. तर यांच्या काही ज्या काही पद्धती त्यानुसार मामांनी मधुराला नेलं आहे आणि तिकडनं मयुरेशचे मामासुद्धा आलेले आहेत. आणि आता मंगलाष्टक सुरू होतील आणि जयमाला किंवा वरमाला जे काही आपण म्हणतो ते होत आहेत. अंतरपाट धरलेला आहे, बघू शकतात. आणि सगळेच आता अक्षदा वगैरे टाकतील आणि shubhmangal savdhan होणार आहे. तर बघा इथं बघू शकतात तुम्ही सगळेच अक्षदा टाकत आहेत. शुभ घटिका आलेली आहे जवळ आणि खूप सुंदर असं हे लग्न म्हणजे इथं होत आहे.
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी स्तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओत्सरं ग्रामे आंजण त्यामुळे तेही ईश कृपे गडोनी सदनी मांगल्य वै.
shubhmangal savdhan झालेला आहे, शुभ घटिका झालेली आहे, लग्न लागलेलं आहे खूप सुंदररित्या. आणि इथं मधुरा नमस्कार करत आहेत मयुरेशचा. आणि आता काही वेळात saptapadi वगैरे सुद्धा सुरू होईल. तर मी जेवढं शूट करता येईल तेवढं घेतलेलं आहे. वरमाला वगैरे झाल्यानंतर सगळ्यांनी त्यांना स्टेजवर जाऊन आशीर्वाद दिला होता आणि त्यानंतर मग सप्तपदीला सुरुवात झाली होती. समोर तुम्ही बघू शकतात एक देवी मांडलेली आहे. तर ही मयुरेशच्या कडची आहेत, म्हणजे नवरदेवांची, नवरदेवाकडची त्यांची कुलदेवत तिथं त्यांच्या आईने तिथं उभारली होती. आणि इथं आता सप्तपदीची तयारी होत आहे. दोघंही अगदी रेडी आहेत सप्तपदीसाठी. तर खूप सुंदर अशा ह्या पद्धती सुरू आहेत. लग्न बघितलं ना की आपल्यालासुद्धा आपलं लग्न वगैरे आठवत असतं. आणि बघा इथं ते saat fere जे म्हणतो ते सुरू झाले आहेत. तर मधुराने नऊवारी घातली आहे पोपटी रंगाची, खूपच सुंदर दिसत होती. आणि आता विहिणीची पंगत बसणार आहे आणि त्यामध्ये तुम्ही ऐकाल आपल्या नवरदेवाचा उखाणा.
खंडात खंड आशिया खंड, मधुरा आणि मयुराची जोडी अशी जबरदस्त, दोघांना नाही आवडत श्रीखंड अमरखंड.
अरे तुमचा एरिया आम्रखंडात असता आहे, तुमचा एरिया आम्रखंडात असता आहे पुण्याला.
तसं छान उखाणा म्हटला आहे मयुरेशने मधुरासाठी आणि ही विहिणीची पंगत बसली आहे. मी सुद्धा म्हणजे मुलीकडून बसले होते आणि बघा किती सुंदर डेकोरेशन केलं आहे. तर या सगळ्यांनी इथून एंट्री केली होती, ते मला शूट करता आलं नाही. जे काही मानापानाची लोकं होती मयुरेशकडची सगळी या प्रवेशद्वारातून जे डेकोरेशन केलेलं त्यातून फुलांच्या पाकळ्याहून चालत आले होते आणि जेवायला बसले होते. तर ते मला शूट करता आलं नाही कारण की मी दुसऱ्या बाजूला बसले होते. दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटेच माझी गाडी होती, तर रिटर्न म्हणजे नागपूर ते कल्याणचा रिटर्न प्रवास मी करायला लागले. संध्याकाळचं काही शूट केलं नाही म्हणजे रात्रीचं, कारण अस्मी आणि आम्ही सगळे थोडेसे सॅड होतो मधुरा गेल्यानंतर. तर खूप साऱ्या पण आम्ही मैत्रिणींनी गप्पा मारल्या, कारण ह्या तीन चार दिवसामध्ये गप्पा राहिल्या होत्या. तर बारा साडेबारापर्यंत खूप छान गप्पा मारल्या आणि त्याच आठवणी आणि त्याच गप्पांच्या म्हणजे आठवणीमध्ये मी निघाले आहेत. अगदी आता अस्मी मला केव्हा मिळेल भेटेल माहिती नाही, बघूया आता ती कधी माझ्याकडे कल्याणला येते. आणि हा जो दृश्य मी दाखवत आहेत ना, गाडी एका ठिकाणी थांबले होते, संध्याकाळची वेळ होती आणि मला खूप छान वाटलं बघून, तर कॅप्चर केला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर कसा वाटला आजचा पूर्ण vlog? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.